सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद वाटतो की दरवर्षीच्या नियमाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह श्री संत सावता महाराज मंदिरामध्ये सुरुवात झालेला आहे. सतरा सतरा तारखेपासून चोवीस तारखेपासून सप्त्याचा कार्यक्रम सुरुवात आहे. तरी सकाळी ज्ञानेश्वरी पारायण व दुपारी गाथा भजन व तुकाराम कथा दो दो तुकाराम चरित्र कथा तीन ते सहा व नंतर हरिपाठ, नंतर कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. नंतर जागर, याप्रमाणे पुढील कार्यक्रम सुरुवात झालेले आहेत. तरी उद्या सकाळी ठीक न दहा ते बारा गुलालाचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. नंतर चोवीस तारखेला महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी श्री संत सावता महाराज मंदिराकडे येण्याची कृपा करायची.
अशी विनंती करण्यात येते की आपापल्या परीने या ठिकाणी महाप्रसादासाठी सहकार्य पण करायचं आहे. आपल्याला जशा स्वरूपात सहकार्य करता येईल अशा स्वरूपात या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे.
गुरुवा काका महाराज की, श्री संत सावता महाराज की, पवन सुत हनुमान की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दहा वाजले.
वसवी वनस्थळिया आगाचिया मातिया एकसळी गुरुवाक्याची मेळे मेळे आणि आगावळ यावे ना तरी जावे काय जेवेची पुरवावे म्हणून.